dharmaveer आनंद चिंतामणी दिघे, thane शहराच्या इतिहासात ज्यांचं नाव आजही अभिमानानं घेतलं जातं अशी व्यक्ती. anand dighe यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी शक्तीस्थळावर लाखो शिवसैनिक दर्शन घ्यायला येत असतात. दरवर्षीप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यावेळीही आदरांजली वाहण्यासाठी आनंद आश्रमाला आले होते. आपले मुख्यमंत्रीपद पूर्णपणे बाजूला ठेवून ते आले आणि धर्मवीरांचे आपण सच्चे शिष्य आहोत हेही त्यांनी यावेळी दाखवून दिलं. मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे पदाधिकारी शक्तीस्थळावर आले त्याचवेळी माजी खासदार राजन विचारे आणि उबाठाचे काही कार्यकर्तेही त्या ठिकाणी आले. शिवसेना आणि उबाठा अशा दोन्ही पक्षांचे पदाधिकारी एकमेकांसमोर आले. आता दोन्ही बाजूंकडून घोषणाबाजी होणार, संघर्ष होणार असे वातावरण तयार झाले. उपस्थित मीडियाही त्यासाठी सज्ज झाला. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत सुरक्षेचा जामानिमा होता आणि दर्शनाचा पहिला मानही त्यांचा होता. त्यामुळे उबाठाच्या कार्यकर्त्यांना थांबवून आधी दर्शन घेणं मुख्यमंत्र्यांना सहज शक्य होतं. परंतु एकनाथजी शिंदे यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. आपल्या गुरूंच्या प्रेरणास्थळी त्यांना कोणतंही राजकारण नको होतं, संघर्ष नको होता. कार्यक्रमाला गालबोट लागू नये म्हणून त्यांनी मोठं मन दाखवलं. थेट शक्तीस्थळावर न जाता बाजूला सुरू असलेल्या भजनाच्या कार्यक्रमाला जाऊन भजन ऐकलं आणि तेथील स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. राजन विचारे शक्तीस्थळातून बाहेर पडल्यावरच एकनाथजी शिंदे यांनी स्वर्गीय anand dighe यांना पुष्पांजली अर्पण केली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आपण सीएम जरी असलो तरी कॉमन मॅन सारखं, सर्वसामान्य नागरिकांसारखं वागतो हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. उबाठा नेत्यांच्या आक्रस्थाळी वागण्या बोलण्यापुढे उठून दिसणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या या मोठेपणाची चर्चा सगळीकडे सुरू आहे. एकनाथ शिंदेंसारखी माणसं मोठी उगाच होत नाहीत. त्यांचे संस्कार, वर्तन आणि त्यांनी मोठ्या मनाने घेतलेल्या अशा छोट्या छोट्या निर्णयातून ती मोठी होतात. स्वर्गीय anand दिघेंना त्यांच्या शिष्याकडून खरी भावपूर्ण आदरांजली दिली गेली.